नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार तर गावामध्ये शेकोटी म्हणजे आगटी केलेली असते, म्हणजे शेकायसाठी जाणार आहेत आपण. आणि आपण निघालेले शेकायला. तर समोर असे माणसं जमतात, शेकोटी वगैरे करतात आणि तिथं शेकायला गावातली भरपूर अशी लोकं जमतात. म्हणजे प्रत्येकाच्या दारात अशी शेकोटी गावाकडे केली जाते. आणि ही शेकोटी म्हणजे हिवाळ्याच्या महिन्यामध्ये पेटवली जाते.
आजीम आजीम चला शाकायला.
आणि तिथे लोक गप्पा गोष्टी अशा छान छान
मैत्रीण नाही आली. आले आले आले.
कारण काढल्या जातात.
मग आम्ही.
आत्ता मोबाईल आल्यामुळे आत्ता जास्तीत जास्त कमी लहान मुलं मुले अभ्यास करताना पण आपल्याला शेकताना तर ते अभ्यास करतात. आणि ही लहान मुले शेकोटीसमोर येऊन अभ्यास करतात, छान छान गोष्टी, तशा अनेक प्रकारे लोक काट्या वगैरे आपल्याला जाळण्यासाठी घेऊन येतात.
आम्ही आणला हे पका उचलून मोठा आम्ही आणला उचलून हे मागा.
आणि तसेच त्यांची गप्पा चालतात मोठमोठाल्या. आणि एका कोणाच्याच हातात मोबाईल आपल्याला बघायलासुद्धा देखील दिसत नाही, कारण शेकायला भरपूर प्रमाणात गावाकडे लोक शेकोटी करतात. तर हा छोटासा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.